महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने तयारी करण्यात येते आणि याच याचप्रमाणे अ, व- विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण अ, यात्रा काढण्यात आली आहे. यासाठी अ, राज ठाकरे स्वतः मराठवाडा दौऱ्यावर होते आणि मराठवाडा दौऱ्यावर असताना त्यांनी एक मराठा आरक्षणाच्या संदर्भात म्हणजे आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागलं. त्यानंतर आता खा आज अ, दौऱ्यामध्ये बदल करण्यात आला आहे आणि यामुळे हा दौरा आटोपता घेण्यात आलाय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन आहेत. अ, सर, मला एक सांगा, हा दौरा जो नियोजित करण्यात आला होता तो सुरुवातीला वेगळा होता, मात्र आता बदल करण्यात आलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो काही रोष सामोरे रोषाला सामोरे जावं लागतंय, त्यामुळे अ, हा दौरा आटोपता घेण्यात आलाय अशी चर्चा आहे.
छे छे, असं अजिबात नाही. मराठा समाजाचा काय आक्रोशाला आम्ही बळी पडलो किंवा आंदोलनाला बळी पडलो म्हणून हा दौरा आटोपता घेतलाय, हा एक मीडियातला अपप्रचार आहे. राजसाहेबाचा प्रचार थांबवता येत नाही, तुम्ही हा प्रचार सुरू केला. मला वाटतं एक उस्मानाबादची घटना सोडली तर तसं फार काही कुठं झालेलं नाही आहे. उस्मानाबादला सुद्धा प्रत्यक्ष साहेबांनी मराठा समाजाच्या तरुणाशी चर्चासुद्धा केली. आज पाहिलं असेल तुम्ही, हिंगोलीत फार मोठं स्वागत झालं. एवढं स्वागत झालं की विश्रामगृहाच्या पायऱ्यांचं रेलिंगसुद्धा तुटलं, एवढी गर्दी झाली. जे सी बीतून साहेबावर पुष्पवृष्टी झाली. त्याच्यामुळं दौरा आटोपता वगैरे घेतला हे अत्यंत चुकीच्या अफवा आहेत. शेवटी संघटनात्मक दौरा असतो तो, काही शासकीय दौरा नाही की इतक्याच दिवसात केला पाहिजे, काय केला पाहिजे. कधी मागे पुढं सुद्धा होऊ शकतो, एखादा दिवस वाढू शकतो. त्याच्यामुळे संपूर्ण मराठवाड्यात साहेब जाणार आहेत. त्याच्यामुळं हा दौरा काही कुणाला भिवून आणि कुणाच्या अपप्रचार बळी पण माग घेतला असं अजिबात नाही.
अ, तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे की धाराशिवमध्ये ज्यावेळेस अ, मराठा आंदोलकांनी ज्यावेळेस तिथे गोंधळ घातला त्यानंतर त्यांनी भेट पण घेतली. अशी भेट घेणारे ते पहिले नेते होते. मात्र आज जो काही त्यांचा नांदेडचा दौरा होता त्या ठिकाणी देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून कार्यकर्त्यांनी म्हणजे जे काही मराठा आरक्षण होते त्यांनी गोंधळ घालायचा प्रयत्न केलाय.
मला मी मागे म्हटलं होतं की राजसाहेब ही काळाच्या पुढे जाऊन विचार करणारी व्यक्ती आहे.
त्यामुळे
राजसाहेबांचा ध्येयच मराठी माणसासाठी आहे. जी व्यक्ती मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी, मराठी माणसाच्या विकासासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी भांडते, ती कशी काय मराठा आंदोलनाच्या विरोधात असू शकते? हा अपप्रचार कशामुळं करताय?
आम्ही कुणाच्याही आंदोलनाच्या विरोधात नव्ह. आमचा आमचं ध्येय, आमचं लक्ष, आमचं सत्व मराठी माणसाचा विकास आहे. मग मराठी माणूस म्हणला की याच्या सर्व जाती आल्या, जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही विचार करतो. आणि असा विरोध होत असतो. काही तरुणांना राजसाहेबांची भूमिका समजेपर्यंत कदाचित त्यांच्या ह्या भावना गेल्या असतील, पण असा विरोध कुठं झाला नाही. थोडा बहुत विरोध होणं त्याला काही विरोध आणि त्याच्यामुळं आम्ही घाबरून, म्हणजे राज ठाकरे हे कुणाला घाबरून दौरा आटोपता घेतील हे म्हणणंच खरं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. हे कोणीतरी एक अफवा सोडून दिली असं काही नाही. संपूर्ण मराठवाड्यात, संपूर्ण जिल्ह्यात राजसाहेब जाणार आहेत. कुठं कुठं एखाद्या जिल्ह्यात मतदारसंघ थोडे कमी असतात, कुठं जास्त असतात, त्या मानाप्रमाणे राजसाहेब ते सगळं पाहतात. कारण याच्या अगोदर गेली दोन महिने झाली आमची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडं जे ब्रीफिंग येतात त्याच्यावर ते ठरवतात की एखाद्या जिल्ह्यात किती वेळ थांबायचं आणि किती वेळ नाही. हा आमचा पक्षाचा अंतर्गत मामला आहे. कुणाच्या दडपणामुळं, कुणाच्या विरोधाला घाबरून दौरा आटोपता घेतला हे मीडियात कुणीतरी एक अफवा पसरवली, या अफवेत काही तथ्य नाही.
अ, तुम्ही म्हणतायत की काही ठिकाणी असा रोषाला सामोरे जावं लागत असतं आणि भूमी म- राज ठाकरेंची जी काही भूमिका होती ती समजायला तरुणांना वेळ लागेल. मग ही जी काही नेमकी भूमिका आहे ज्यामुळे हे सगळं गोंधळ चाललाय किंवा ज्या लोकांना ही भूमिका समजली नाही, ती समजवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना काही वेगळ्या पद्धतीने प्रयत्न प्रयत्न करणार आहे का?
आम्ही
आणि हा जो गैरसमज तुम्ही म्हणताय की पसरवला जातोय, तर तो पसरवण्या थांबवण्यासाठी काही प्रयत्न होणार आहे का?
हे पहा, पहिली गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राज ठाकरे यांचं एकमेव ध्येय आहे मराठी माणसाचा विकास, मराठी माणसाचे हक्क त्याला मिळाले पाहिजे. मग हा ज्या माणसाचा, ज्या नेत्याचा विचार असेल, मराठी तरुणांना ही समजलं पाहिजे. आम्ही समजवण्याचा प्रयत्न करतो. अहो, ज्यांच्यामुळं हा त्रास झाला, ज्यांच्यामुळं ही समस्या जटिल झाली, त्या शरद पवार पुढे जाऊन आंदोलन करा ना. तेवीस मार्च दोन हजार चौऱ्याण्णवच्या जी आरमुळेच ही सगळी परिस्थिती उभा राहिली. ते दिलं सोडून तुम्ही, आणि जे मराठी माणसाच्या विकासासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी राज ठाकरे बांधते, तुम्ही त्याच्या विरुद्ध जर आंदोलन करू लागले तर हे कुठला न्याय आहे? मराठी तरुणांनी सुद्धा समजलं पाहिजे. मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या मराठी माणसाला मिळाल्या पाहिजे. ही बाजू कधी मांडली का कोणी? कोणत्या राजकीय नेत्याने मांडली का सांगा बरं? नाही मांडली. फक्त राजसाहेब मांडतायत, भांडतायत. कित्येक ठिकाणी आमच्यावर केसेस आहेत त्याच्या. आणि आज तुम्ही असं कसं बोलता आम्ही एखाद्याच्या आंदोलनाच्या किंवा आरक्षण आंदोलनाच्या विरोधात आहोत? अजिबात नाही. आमचं ध्येय मराठी माणसाचा विकास, मराठी माणसाचे हक्क अबाधित राहिले पाहिजे.
अ, तुम्ही म्हणताय की हा विरोध का होतोय? त्यांनी जे वक्तव्य केलं होतं की अ, महाराष्ट्रामध्ये एवढी उपलब्धता आहे की ज्यामुळे आता सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. त्या वक्तव्यामुळे हे सगळ्या रोषाला सामोरे जावं लागतंय, म्हणजे मराठवाड्यामध्ये हे सगळं परिस्थिती आहे.
आता हे दुर्दैव आहे की राजसाहेब कोणत्या परिप्रेक्ष्यामध्ये ते बोलले होते ते समोरच्याला समजलं नाही. आता हे ब- आमचं दुर्दैव म्हणून आम्ही काय म्हणणार?
अ, मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस म- राज ठाकरे साहेबांचा दौरा सुरू आहे, त्या दौऱ्यामध्ये अ, मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. मात्र जे काही अ, आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे काही वाद झालाय, तर आर- मराठा आरक्षणाचा मुद्दा जो काही मराठवाड्यामध्ये अ, महत्त्वाचा आहे, कारण की या ठिकाणी जे काही तो विधा लोकसभेमध्ये देखील फटका बसलाय. त्यामुळे या विधानसभेच्या अ, तोंडावर जे काही वक्तव्य झाले त्याचा काही परिणाम मराठवाड्यामध्ये मनसेला होऊ शकतो?
हे पहा, त्याचा काय बरा वाईट परिणाम व्हायची आज तर आपण त्याचा अंदाजच बांधू शकतो. पण आम्ही हे म्हणजे काय काळीज फाडून हे दाखवायलो तुम्हाला, छाती फाडून दाखवलं की राजसाहेब ठाकरे फक्त मराठी माणसाबद्दलच विचार करतात. आणि साहेबाला साहेब हे नेहमीच त्यांच्या डोक्यात कधी जातीपातीचं राजकारण नाही आहे. म्हणून म्हणलं नाही की ज्यांच्यामुळं हा प्रश्न जटिल बनला त्यांना सोडून दिलं आणि तुम्ही आमच्या मागं लागलात. आमची तर स्पष्ट म्हणणं आहे की मराठी माणसाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही मराठी माणसाच्या हक्कासाठी भांडतो तर आम्ही एखाद्याच्या आरक्षणाला, एखाद्याच्या हक्काला कसा विरोध करत असो? हे साधा साधा प्रश्न आहे. म्हणजे ज्यांना विरोध करायला पाहिजे त्यांना विरोध नाही आणि जो माणूस तुमच्यासाठी भांडतोय त्याला तुम्ही विरोध करतात, म्हणजे हा न्याय बरोबर नाही असं मला वाटतं. मराठी तरुणांनी आम्ही कधीही राजसाहेब स्वतः आंतरवली सराटीला गेले होते, जरांगे पाटलाला भेटले होते, त्यांच्याशी चर्चा केली होती आणि राजसाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की हे कुणीही करणार नाहीत. आज मला सांगा, शरद पवारकडे हे गेले होते, शरद पवारनं मान्य केलं का? नाही मान्य केलं. आज नाना पटोलेकडे गेले, त्यांनी मान्य केलं का? सगळ्या पक्षाच्या प्रमुखाकडे जाऊन त्यांना विचारावं, त्यांनी त्यांना विचारत नाहीत तुम्ही. महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्याविरुद्ध यांचं आंदोलन नाही आणि तुम्ही आमच्या विरुद्ध आंदोलन करता कशामुळं? की आम्ही फक्त हे म्हणलोत की आरक्षणाची गरज नाही. कोणत्या अर्थाने म्हणलोत आम्ही? आमची काय भावना होती की आमच्याकडे एवढी उपलब्धता आहे की कुणाला आरक्षणामधून नोकरी देण्याची गरजच लागणार नाही. तरी जर तुम्ही आमच्या विरुद्ध निदर्शन करा, हा तुमचा लोकशाहीतला हक्क आहे, तो हक्क कोण कसा ना करू शकते?
अ, सर, उद्धव ठाकरे म्हणतात की मी सांगतोय की केंद्र सरकारने वक्फ बोर्डावर बंधनं आणू नयेत. वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या आहेत, मेहनतीने मिळवल्या आहेत, त्यामुळे मुसलमानांच्या आहेत. मंदिरासाठी वक्फ बोर्डाचा बळी खपवून घेणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणतात.
माझं तर म्हणणं स्पष्ट असं आहे की आता उद्धव ठाकरेंनी नमाज पडायला हरकत नाही. उद्धव ठाकरेला वक्फ बोर्डाविषयी काय माहिती ह्याच्यावरच माझा संशय आहे. तुम्हाला एक माहिती का की वक्फ बोर्डाने एखादी जमीन ही आमची आहे असं म्हटल्यानंतर त्या जमीनधारकाला, त्या जमीन मालकाला, त्या जमिनीची मालकी असलेल्या संस्थेला या देशाच्या कुठल्याही न्यायालयात जाऊन त्याच्याविरुद्ध दाद मागता येत नाही. ती वक्फ बोर्डाच्या ट्रॅब्युनलकडेच दाद मागावी लागते. हा नियम उद्धव ठाकरेला माहीत नाही का? म्हणजे जे तुमची जमीन बळकावणार तुम्ही त्याच्याविरुद्ध त्याच्यापाशीच जाऊन तुम्हाला दाद मागायची. आणि याच्या मंदिराचा काय संबंध आला? कोणत्या मंदिरासाठी वक्फ बोर्डाची जमीन घ्यायलेत? वक्फ बोर्डाने कुठं मेहनत केली? वक्फ बोर्ड म्हणजे काय? उद्धव ठाकरेला एवढं जर वक्फ बोर्डाविषयी असलं तर मातोश्री दो देऊन टाका वक्फ बोर्डाला. आम्ही कुठं थांबवलंय तुम्हाला? म्हणजे वक्फ बोर्डाविषयी तुम्हाला काहीही माहिती नाही. तामिळनाडूमध्ये पंधराशे वर्ष जुनं मंदिर, ज्या गावात पंच्याऐंशी टक्केच्या वर म्हणजे नव्वद टक्के जवळपास हिंदू राहतात, वक्फ बोर्डाने त्या मंदिराच्या जागेवर आपला हक्क सांगितलेला आहे. मध्य प्रदेशमध्येच हा एक वाद चालू होता. मध्य प्रदेश हायकोर्टाच्या एका जजनं काय म्हटलं हे माझ्यापाशी आहे. इस्लाम धर्मच चौदाशे वर्षापूर्वीचा आहे, तर ही पंधराशे वर्ष जुनं मंदिर वक्फ बोर्डाची कशी प्रॉपर्टी होऊ शकते? मतासाठी तुम्ही किती दाड्या कुरवाळणार आहात? वक्फ बोर्डाची कोणची जमीन मंदिरासाठी घेतली? उद्धव ठाकरेचा अभ्यास कच्चा आहे. काय वाटत असेल बाळासाहेबाच्या आत्म्याला हे असं बोलतात त्यावेळेस? ज्या गोष्टीत आपल्याला कळत नाही त्या गोष्टीत बोलू नये ना. तुम्हाला मी दाखवायचं असलं दाखवतो मी तुम्हाला. आत्ता एक माझ्यापाशी एकाने हे पाठवला होता. किती ब तुम्ही ह्या गोष्टी करताय मला हे कळत नाही. हे मध्य प्रदेश जजचे आहे.
क्या नोटिफिकेशन The property was already declared as a uh, uh, ancient monument by notifying, issuing a notification in the early nineteens.
काय म्हणतात त्याच्यात?
बिना किसी ओनरशिप तो बिना कुछ देख के क्या ओनरशिप थी आपकी इसके पहले sir, prior to this notification which was issued under the Ancient Monument Act?
तुम्हाला पूर्ण बातमी जर पाहायची असेल ना तर
There is Satya Who was the owner of this property?
Sir, काय म्हणलंय त्याच्यामध्ये?
त्याच्यात असं म्हटलंय की तुम्ही ओनरला कुठलीही संधी न देता ती वक्फ बोर्डाची जाहीर आहे. मध्य प्रदेशमध्ये हायकोर्टातलं आहे मध्य प्रदेशचं. उद्या तुम्ही ताजमहलवर हक्क सांगितलाय, सुन्नी बोर्डाने सांगितलाय, ताजमहल ही कशी काय वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी होऊ शकते? जे मुसलमान लोक भारत सोडून पाकिस्तानमध्ये गेलेत त्यांची प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची कशी होऊ शकते? उद्या मध्य प्रदेश हायकोर्टाच्या ह्याच्यावर दावा, अंबानीच्या ह्याच्यावर दावा ठोकलाय त्याने अँटिलियावर. उद्या लाल किल्ल्यावर त्यांचा दावा आहे ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हणून. उद्धव ठाकरेचा अभ्यास नाही हो. आणि त्यांना एवढंच वक्फ बोर्डाविषयी एवढंच मुसलमानाविषयी प्रेम वाटत असलं तर मातोश्री दोन हे वक्फ बोर्डाला दान करायला हरकत नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. पण मंदिरासाठी कुठलीही जमीन घेतली नाही वक्फ बोर्डाकडून, का तुम्ही अपप्रचार करताय? एका विशिष्ट धर्मियांची मतं मिळवण्यासाठी तुम्ही एवढं पडलात.
तर हे होते मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन. यांनी सांगितलं की राज ठाकरे हे कुणाला घाबरत नाही आणि कुणाच्या घाबरण्यावरून दौरा वगैरे बदलण्यात आलेला नाहीये. हा चुकीचा प्रचार केला जातोय. राज ठाकरे यांची भूमिका समजून घेण्याला वेळ जाईल, मात्र कुणाच्या घाबरण्यावरून हा दौरा बदलण्यात आला नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना जर का वक्फ बोर्डाचा एवढाच पुळका आला असेल तर त्यांनी स्वतःचं मातोश्री त्यांना दान केलं पाहिजे, असं देखील त्यांनी सल्ला राज ठाकरेंना दिलाय, उद्धव ठाकरेंना दिलाय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर. तर हे होते मनसेचे प्र ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन. यांनी सांगितलंय की कुणाच्या घाबरण्यावरून राज ठाकरे दौरा बदल करत नाही. हा दौरा जो बदल करण्यात आला होता तो इंटरनल गोष्ट आहे, त्यामुळे हा दौऱ्यामध्ये कुणाच्या घाबरण्यावरून बदल करण्यात आला नाही. त्याचबरोबर जर का उद्धव ठाकरेंना जर का एवढाच वक्फ बोर्डाचा पुळका आला असेल तर त्यांनी स्वतःचं मातोश्री दोन हे दान केलं पाहिजे, असं देखील त्यांनी सांगितलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.